नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. राज्य सरकारच्या सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा सरकारी सेवेमध्ये रुजू होता येणार आहे. मात्र ही नियुक्ती कंत्राटी स्वरूपात असणार आहे. महाराष्ट्रातील वर्तमान सरकारने बुधवारी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांसाठी ही घोषणा केली असून या अंतर्गत सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना 1 ते 3 वर्षासाठी काम करता येणार आहे. एकूण पदसंख्येच्या 10% पदे ही कंत्राटी स्वरूपात भरता येणार आहेत. महाराष्ट्र सरकारने बुधवारी GR सुद्धा जारी केला असून यामध्ये सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करताना नियमावली काय असेल, मानधन किती असेल याबाबत माहिती सुद्धा देण्यात आली. करार पद्धतीने नियुक्ती केलेली व्यक्ती वयाच्या 65 वर्षापर्यंतच कार्यरत राहू शकेल. मात्र एखाद्या अधिकाऱ्याची सेवा ही त्यानंतरही चालू ठेवायची असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मान्यतेनेच ही सेवा पुढे चालू ठेवता येणार आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.